नमस्कार, Nagothanyachavlogger या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकुंद ताडकर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आजचा तर तुम्हाला माहिती आहे, आज आहे गौराई मातेचा आगमन सोहळा. तर आपल्या गावातील ते भाई म्हणजे सुरेन ताडकर यांच्या घरी गौराई मातेचा खास आगमन झालेला आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि ऑलरेडी आरती झालेली आहे आणि जेवणसुद्धा झालेलं आहे. आपण फक्त आज जागरणाला चाललेलो आहे. तर चला आता आपण भाईची ते गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
बिर्या घ्या मस्तपैकी कांदे वगैरे. हा ओके.
आणि इकडे भेल सर्व करण्यात चालू आहे, सुकी भेल. इकडे काकी आहे, इकडे वहिनी आहेत, हे बघा. आणि डोले आता झोमायला लागलेत कांदा कापताना. आणि बघा इकडे सर्व,
इकडे इकडे बिर्या काढतात अर्ध्या नाश्ता त्या चहा बनवतात.
आणि इकडे सर्व जेवणाची तयारी चालू आहे उद्यासाठी.
या- यायलाच पाहिजे हो.
पाचवा अवतार वामन झाला. अरे पाचवा अवतार वामन झाला, पाचवा अवतार वामन झाला. अरे बलीसी दान मागू लागला, बलीसी दान मागू लागला. अरे बलीसी दान मागू लागला, बलीसी दान मागू लागला. अरे बलीची दान मागू लागला, बलीची दान मागू लागला. अरे बलीची दान मागू लागला, बलीची दान मागू लागला. अरे बलीच्या मस्तकी पाय दिधला, बलीच्या मस्तकी पाय दिधला. अरे बलीच्या मस्तकी पाय दिधला, बलीच्या मस्तकी पाय दिधला. अरे पाताली नेऊन त्याला घातला, पाताली नेऊन त्याला घातला. अरे पाताली नेऊन त्याला घातला, पाताली नेऊन त्याला घातला. अरे पाताली नेऊन त्याला घातला, पाताली नेऊन त्याला घातला. अरे पाताली नेऊन त्याला घातला, पाताली नेऊन त्याला घातला. अरे सहावा अवतार भार्गव झाला, सहावा अवतार भार्गव झाला. अरे सहावा अवतार भार्गव झाला, सहावा अवतार भार्गव झाला. अरे क्षत्रियांचा त्याने संहार केला, क्षत्रियांचा त्याने संहार केला. अरे क्षत्रियांचा त्याने संहार केला, क्षत्रियांचा त्याने संहार केला. अरे क्षत्रियांचा त्याने संहार केला, क्षत्रियांचा त्याने संहार केला. अरे क्षत्रियांचा त्याने संहार केला, क्षत्रियांचा त्याने संहार केला.
केला. अरे सातव्या अवतारी राम जन्मासी आला, सातव्या अवतारी राम जन्मासी आला. अरे सातव्या अवतारी राम जन्मासी आला, सातव्या अवतारी राम जन्मासी आला. अरे वानर सैन्य मिळून त्या वेला, वानर सैन्य मिळून त्या वेला. अरे वानर सैन्य मिळून त्या वेला मार. अरे वानर सैन्य मिळून त्या वेला, वानर सैन्य मिळून त्या वेला. अरे वानर सैन्य मिळून त्या वेला, वानर सैन्य मिळून त्या वेला. अरे पाशानी त्याने सागर बांधिला, पाशानी त्याने सागर बांधिला. अरे पाशानी त्याने सागर बांधिला, पाशानी त्याने सागर बांधिला. अरे दुष्ट रावण रणी मारिला, दुष्ट रावण रणी मारिला. अरे दुष्ट रावण रणी मारिला, दुष्ट रावण रणी मारिला. अरे दुष्ट रावण रणी मारिला, दुष्ट रावण रणी मारिला. अरे दुष्ट रावण रणी मारिला, दुष्ट रावण रणी मारिला. अरे आठव्या अवतारी कृष्ण जन्मला, आठव्या अवतारी कृष्ण जन्मला. अरे आठव्या अवतारी कृष्ण जन्मला, आठव्या अवतारी कृष्ण जन्मला.
अरे कंसासुराचा प्राण घेतला, कंसासुराचा प्राण घेतला. अरे कंसासुराचा प्राण घेतला, कंसासुराचा प्राण घेतला. प्राण घेतला. अरे कंसासुराचा प्राण घेतला, कंसासुराचा प्राण घेतला. प्राण घेतला. अरे ते गाण्याचा शेवट झाला, ते गाण्याचा शेवट झाला. नाचो आपल्या मेल्याला, अरे आनंदे नाचो आपल्या मेल्याला, आनंद नाचो आपल्या मेल्याला. अरे आनंदे नाचो आपल्या मेल्याला, आनंदे नाचो आपल्या मेल्याला. अरे आनंदे नाचो आपल्या मेल्याला, आनंदे नाचो आपल्या मेल्याला. हे गौराईला पाहुनिया नाचतोय सुंदर गजापती.
नाचतोय सुंदर गजापती, नाचतोय सुंदर गजापती.
हे सुखाचे आगर दयेचा सागर, हे दुःखाचे आगर दयेचा सागर, पाहून मोहरल मन. छन नन छनन छन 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 नन छनन छन छन, पायी वाज तुझ्या पैजन. छन नन छनन छन छन, पायी वाज तुझ्या पैजन. छन नन छन छन छन, पायी वाज तुझ्या पैजन. छन नन छनन छन छन, पायी वाज तुझ्या पैजन.
शिवशंभूचा सूत रथामध्ये बसले हो.
रथात बसले हो गौरी पुत्र शिवशंभूचा सूत रथात बसले हो. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले. रथबाई सजविला हिऱ्या हिरे मोत्यांनी कलस सुवर्णाचा रथबाई सजविला. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले. चंदनी सुगंधी लाकडाचा रथबाई घडविला. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले. धडधड रथ चाले गणरायाचा, गजर हरिनामाचा धडधड रथ चाले.